नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 मार्चला म्हणजे रविवारी या दिवशी आलेली आहेत होळी. होळी जी आहे तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी आनंदाने उत्साहाने साजरी केली जाते. वाईटावरती चांगल्याची मात म्हणून ही होळी आपण साजरी करत असतो. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. कर्जमुक्तीसाठी आपल्याला होळीमध्ये अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने संपूर्ण कर्जातून आपली मुक्ती होईल. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाहीत, आर्थिक अडचणी देखील येणार नाहीत, पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील आणि फक्त 24 तासामध्ये श्रीमंतीचा ओघ सुरू होईल. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. होळी सण मोठा नाही आनंदाला तोटा असे वर्णन आपण जवळपास सगळ्याच सणांच्या बाबतीत करत असतो. पण म्हणतात ना, सगळी सोंग आणता येतात परंतु पैशाचे सोंग हे आपल्याला कधीही आणता येत नाही. म्हणून आपण ऋण काढून सण साजरे करत नाही. आणि हेच लक्षात घेऊनच आपल्या सणांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्योतिषशास्त्राने होळीच्या निमित्ताने एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय किंवा तुम्ही त्याला तोडगा देखील म्हणू शकता तर तो सांगितलेला आहे आणि तोच उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून आपण आर्थिक संकटातून मार्ग काढू शकतो. सुख दुःख नफा तोटा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतो, पण कधीकधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडत नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांचा अवलंब करावा लागतो. जर तुमच्यावर कर्जाचा भार असेल किंवा आर्थिक अडचणी असतील तर त्यातून मार्ग काढायला हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला खूप कारगर ठरू शकतो. जर तुमच्यावर एखादं कर्ज असेल, मग हे कर्ज गाडीचं असेल किंवा घर खरेदी करण्यासाठी तुम्ही हे कर्ज घेतलेलं असेल किंवा जमीन खरेदी करण्यासाठी हे कर्ज घेतलेले असेल किंवा तुमच्या काही आर्थिक अडचणी असेल, तुमच्या काही पर्सनल गोष्टींसाठी तुम्ही हे कर्ज घेतलेलं असेल, मुलांच्या शिक्षणासाठी हे कर्ज घेतलेलं असेल, आजारपणासाठी काही तुम्ही कर्ज घेतलेलं असेल आणि हे कर्ज तुम्हाला लवकरात लवकर फेडायचं आहे, कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी आहे, यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्नसुद्धा करत असेल, परंतु प्रयत्न करूनही तुमचं कर्ज हे कमी होत नसेल किंवा हे कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग तुम्हाला मिळत नसेल किंवा हे कर्ज फेडण्याइतके पैसे तुमच्याकडे येत नसेल तर होळीच्या दिवशी हा एक उपाय तुम्ही नक्की करा.
हा उपाय केल्याने तुम्हाला कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल, लवकरात लवकर तुमची कर्जातून मुक्ती होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्यावर सतत पैशांच्या अडचणी येत असतील तर त्यासुद्धा नक्कीच दूर होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. हा कणिक मळल्यानंतर याचा तुम्हाला पंचमुखी दिवा बनवायचा आहे, म्हणजे पाच मुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. हे तेल घातल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं कुंकू आणि अक्षता तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून जिथे तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घरासमोर, तुमच्या गल्लीमध्ये किंवा एखाद्या मंदिराच्या बाहेर जिथे कुठे होळी पेटवलेली असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा दिवा त्या अग्नीमध्ये अर्पण करायचा आहे. आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्जाचे ओझे दूर व्हावे, संपूर्ण कर्जातून आपली मुक्ती व्हावी यासाठी तुम्हाला आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग तुम्हाला मिळावे किंवा सापडावे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि दिवा अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा मागे फिरून पाहायचं नाही, आपल्याला सरळ घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि आपल्या देवघरातल्या आपल्या गुरूंचं, आपल्या स्वामींचं दर्शन करायचं आहे. हा उपाय जो आहे तर हा उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. यामुळे प्रत्येकाने होळीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. जर तुमच्याही घरात लक्ष्मी टिकत नसेल, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सतत पैशांच्या अडचण येत असेल, घरात पैसा टिकत नसेल, हातून जास्त पैसा खर्च होत असेल, भरपूर कर्ज झालेलं आहे, त्यामुळे सतत घरामध्ये भांडणं होतात आणि यामुळे आपल्या नात्यांमध्ये सुद्धा दुरावा येत असतो. यामुळे तुम्ही हा उपाय होळीच्या दिवशी नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच योग्य तो मार्ग हा मिळेल. त्याचबरोबर तुम्ही होळीला हा उपाय जर केला तर होळीपासून पुढे प्रत्येक महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तर प्रत्येक पौर्णिमेला असा एक दिवा तुम्हाला बनवायचा, गव्हाचं कणिक टाकून एक दिवा तयार करायचा, पंचमुखी, ज्याला आपण पाच तोंड म्हणू शकतो, असा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत, मोहरीचं तेल घालायचं, थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षता टाकायच्या, थोडंसं कुंकू टाकायचं आणि हा दिवा प्रज्वलित करून एखाद्या आड रस्त्याला ठेवायचा आहे. आड रस्त्याला म्हणजे असा रस्ता जिथे कुणी जास्त येत जात नाही, अशा रस्त्यावर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. याने सुद्धा आपल्या पैशांच्या अडचणी दूर होतात, प्रखर पितृदोषसुद्धा आपला दूर होत असतो. तर तुम्ही या होळीपासून पुढे प्रत्येक महिन्यामध्ये जी अमावस्या येते त्या अमावस्येला हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.